शिक्षणमंत्र्यांकडे शिक्षक आमदार अंशतः अनुदानित शिक्षकांचा प्रलंबित प्रश्नांसंदर्भात पाठपुरावा. आज माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी टप्पावाढ निधी व इतर प्रश्नांसंदर्भात माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. आज दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सकाळी माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची भेट घेऊन त्यांना विनंती केलेली आहे की आपल्या कार्यकाळात सर्व शिक्षकांना 100% अनुदान देऊन हा विषय कायमचा संपून टाकावा, हा विषय एकदाचा संपून टाकावा असे म्हटले व यावेळी प्रशासनातील सर्व अधिकारी सुद्धा उपस्थित होते. माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व शिक्षण मंत्री यांची मुंबई येथे भेट घेऊन खालील मुद्द्यांवरती सविस्तर चर्चा झालेली आहे. आता कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली या संदर्भातील माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून शिक्षकांकरिता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहिला मुद्दा, 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची शासन व प्रशासनाने तातडीने अंमलबजावणी करून प्रलंबित संच मान्यता वितरित करून वितरण आदेश काढून निधी वितरण करावा. दुसरा, शेवटच्या वर्गाच्या पटसंख्येअभावी राहिलेल्या शाळा यांचा अहवाल मंत्रालयीन स्तरावर तात्काळ सादर करून अनुदान देण्यात यावे. तिसरा मुद्दा, अघोषित शाळा निधीसह घोषित करून अनुदान द्यावे. चौथा विषय, अर्धवेळ शिक्षकांना पूर्ण सेवेत समाविष्ट करून सेवा संरक्षण देण्यात यावे व सर्व इतर प्रश्नांवर चर्चा झाली. वरील सर्व विषय माननीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी समजून घेतले. या सर्व विषयांवर स्वतंत्रपणे लवकरच बैठक लावून सर्व विषय सोडविणार असे आश्वासित केले. त्यानंतर माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व अंशतः अनुदानित शिक्षक यांनी मंत्रालयात जाऊन मागील 3 महिन्यांचे थांबलेले थकीत वेतन तातडीने वितरित व्हावे यासाठी शालेय शिक्षण विभागात व अर्थ विभागात पाठपुरावा केला. आपल्या मागील 3 महिन्यांच्या थकीत वेतनाची फाईल आजच म्हणजेच 6 जानेवारी 2025 रोजी अर्थ विभागात सादर झाली. पुढील काही दिवसातच 0511, 3261, 3361 व इतर सर्व हेडचे पगार लवकरच होतील. या संदर्भात शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्याकडून या संदर्भात पाठपुरावा करण्यात आलेला आहे.